काया ही मलिन माझी चरणाशी अंतरू, काया ही मलिन माझी चरणाशी अंतरू. चंदना परी झिजून गंध तुला लावू, भाव भक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू, भाव भक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू. तरी फिटे नाहे पांघरे विठ्ठला तरी.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
तर आज आहे रेसिपीचा ब्लॉग. मम्मी बनवणार आहे चटणी, डोसा आणि चटणी. तर त्याची रेसिपी आम्ही टाकू. तर आज संडे, संडेचा आमचा हा मेन्यू आहे. आर्यन बाहेर गेला आहे, आर्यन येईल आता. आर्यनला सुट्टी आहे, पप्पा कामाला गेलेत आणि पूजा वगैरे झाली आहे.
आणि
तुम्हाला मी पूजा पण दाखवलेली आहे. तर आता बघू रेसिपी करू.
शेंगदाण्याची चटणी. शेंगदाणे, मिरची, खोबरं.
शेंगदाणे मिरची भाजून घेतली आहे आणि त्यात खोबरं, कोथिंबीर,
बाई मोठे मोठे चिरले खोबरं आणि पुदिना.
पुदिना. आणि हे आमच्या गार्डन, मिनी गार्डनमध्ये आलेले आहेत. एक वांगा आलंय, कढीपत्ता, हे पुदिना आलेला आहे आणि पालक.
थांब मी सांगते. पुदिना, पालक, कढीपत्ता, वांग आणि हे लसणाची पात आहे. चटणी टाकायला छान होते.
हे मम्मीचं मिनी गार्डन. तर यातला पुदिना टाकला, टाकला नाही तू परत ठेवला
पुदिना.
पुदिना. कोथिंबीर, कोथिंबीर
आता याला वाटून घेऊया. काय टाक, पाणी टाक.
त्याच्यात थोडं पाणी टाकते बारीक करायला.
हे ग्राइंड करून आणलंय. आता याला देणार फोडणी.
ती फोडणीचं सगळं काढेस तर मसाले काय काढतेस मम्मी?
जिरं, मोहरी.
जिरं मोहरी वगैरे काढेस तर आपण हे डोशाचं पीठ बघा कसं फुललंय, दिसतंय.
चम्मच कुठे? जिरं, मोहरी,
तर ह्याच्यात मी बरोबर मीठ, कारण डोसे मी करणार आहे, चटणी फक्त मम्मी करते.
जिरं टा जिरं आणि मोहरी, हिंग,
हे बघ मीठ,
जरा हिंग, मिरची, मिरची दे लाल.
जिरं मोहरी हिंग, लालवाली कुठे आहे?
डब्यात कढीपत्ता,
घे.
मीठ त्याच्यात टाकायचं.
मला आवाज आला का पण? जिरं मोहरी आला का?
हे टाकलं आला आला चम्मच घे.
याला मिक्स मिक्स करून घेतो. बघा अशी मम्मी रोज स्वयंपाक करताना काही करताना अशी गुणगुण गुणगुण गाणे म्हणते.
शांत नाही करमते त्याच्यामुळे तो पण आवाज गेला का काय झाला?
हा
गुणगुणा रे गुणगुणा.
हे बी गेला गुणगुणारे. बस चटणीला फोडणी देऊन झाली. आता मी मस्त गरम गरम डोसे करणार.
दे पाणी अजून पाणी
दे ग्लास.
मिक्सरचं भांडं काढून घेते.
पप्पाला असं डोसे वगैरे फक्त नाश्त्याला आवडतात. जेवणाच्या टायमिंगला डोसे वगैरे नको, त्यांना प्रॉपर जेवण पाहिजे.
आम्हाला कधी चालतं.
आम्हाला कधीही चालतं. आम्हाला संडे म्हणलं की असे चटकमटकच पाहिजे काहीतरी. पप्पाला सकाळी डब्बा दिला मम्मीनी करून. आणि
ते कापड दे सोने. आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं.
घसरले. आता मम्मी त्यात मीठ टाकणार आहे, कारण मम्मीने चटणीत फोडणी देताना मीठ नाही टाकलं बोलत आहे.
तसं माझ्या हातचं कमीच होते त्यांना, अक्षदाला मी जास्त लागत.
हां मला मीठ लागतं.
त्याच्यात टाकलं का?
हो.
झाला आता एका इकडे आपली चटणी आणि एका इकडे आपला तावा.
आणि आता मी गरम गरम डोसे करणार.
डोस्याचं घेतलं का?
हा घेते. काय करणार त्या वांग्याचं?
आर्यन म्हणलं
हे वांग सातवं असेल, याच्या आधी सहा वांगे आलेत आमच्या गार्डनमध्ये.
आणि कसले भारी असतं ना, कवडे कवडे
मी दाखव टाकला पण होता, शॉर्ट टाकला होता व्हिडिओ झाडांचा.
कवडे कवडे.
कवळे कवळे आणि टेस्ट, कारण विदाऊट केमिकल असतात ना.
जमणार का आता चटणी?
हो, उकडी यायची ना फक्त.
जमलं पीठ?
बघ,
दाखवलं का याच्यात पीठ आहे?
दाखवलं दाखवलं दाखवलं.
हा, डोसे लई भारी बनवते.
<laughs>
मला नाही जमत एवढं, पण तुला जमत.
मला पण आर्यनला पण जमतात, पण आर्यन तेलात जास्त टाकतो त्यात.
डोसे लई भारी. माझी बाहेर रांगोळी आहे तुळशी तुळशीच्या.
तर हा तवा गरम होऊ दे देती आणि मग हे बघ कन्सिस्टन्सी डोश्याच्या बॅटरची.
चटणीची पावर कमी कर नाही तर.
आणि कोण कोण असं बाहेरून बॅटर वगैरे आणतं, पण आम्ही घरीच बनवतो. तांदूळ दोन दिवस दोन दिवस किती दिवस भिजू घालते मम्मी तांदूळ? आ इथं राहा. तवा गरम झालाय, हे बघा. आता आपण गरम गरम डोसे टाकू त्याच्यावर.
तशीच खाते पैसे उकडी आली ना तिने. परत चमच्याने फिरवलं.
आमचा आर्यन दादा आलेला आहे.
जाडी.
कशाला व्हिडिओ फ्लॉप करतो तू? बघ.
तुझं नावच आहे ते.
गाडी होता ना भाषी.
हम्म. अशी चपकन बसली. आता तो व्हिडिओ मी टाकणार
हो माझं
हा टाक, तुझा पण ते आवाज टाक जाडी म्हणून.
नाही, तो मी हे करणार आणि तुझा टाकणार.
मग मी सगळ्या व्हिडिओत बोलणार.
मग त्यांना कसं कळणार आहे की मी व्हिडिओ फ्लॉप झालाय का कोणत्या गोष्टीमुळे झाला?
जाडी.
याच्यात घेऊ का?
हे बी कट करणार.
ए जाडी, जाडी.
चाडी.
वाटी ऐक ना, वाटी घेते की मला
गप रे, थांब ना मम्मी, थांब ना.
थांब ना.
निघाले त्याच्यात पेस्ट.
मला भूक लागली, मला दे पहिले.
छान छान डोसा. मला वाटला कधी कधी हा डोसा चिपकतो ना, कधी कधी डोसा चिपकतो. मी असे विचार करत होते टाकताना, चिपकला नाही पाहिजे, चिपकला नाही पाहिजे. नाही
बोला बोला,
कशी दिसते?
चिपकला, नाही चिपकला, मस्त झाला.
कंटिन्यू. हो बाजू वाटी घेते.
चाडी
आणि ही भाजी मी सकाळीच बनवली बटाट्याची, दिसते का?
चाडी.
इधर आ ना तू.
दिसली?
हा बटाट्याची भाजी
माझा हात तुटला, मी येणार नाही.
ते डब्याला द्यायचे ते ना, सकाळी बनवले.
टाकू का इथं मध्ये? असे घेतेस का वेगळं?
मला दे पहिले, भूक लागली.
इथे येऊन बोल की मी कॅमेरा तिकडे घेईल.
अरे बाजूला हो की थोडी.
ही अशी मध्ये मध्ये करते, मला मध्ये मध्ये केलेलं अजिबात आवडत नाही किचन मध्ये.
मोबाईल माझा आहे.
अजिबात करत नाही आता. आता
खायचं काम करते.
माझ्या मागे लपतो. माझे केस, केसाशी मस्करी नाही अरे, सोड केस सोड.
इसको इसको हम क्या बोलते मालूम है क्या?
हम्म.
आपको नहीं पता, ये अभी कट करेंगे इसलिए नहीं पता.
हिंदी हमारी, हिंदी हमारी, ये डालेंगे मैं.
दे डोसा दे पहिले मला.
डोसा आमच्या मॅडमचा तयार झालेला आहे. या तुम्ही पण डोसा खायला.
हे ते
जाड़ी को कुछ भी नहीं आता.
हे बघा, दिसते का?
थांब थांब, आमचं तयार झालेलं ताट.
हे अरे
थांब थांब.
पहिली हे कसली भाजी आहे? बटाट्याची ही चटणी आणि हे हा डोसा.
आरेंज
आर्यनचा संडे मस्त माझ्यामुळं, आणि त्याला काहीच नसतं. आता हे बघा, आता मम्मी इथं मध्ये मध्ये आहे, आता थोड्या वेळाने ही पण जाणार आणि गरम गरम डोसे. आता एकच झाला ना डोसा, आता हा दुसरा डोसा.
मैं खाने वाली
मलाच कॅमेरा हँडल करायला लागतं, मलाच बघायला लागतं, मलाच करायला बनवायला लागतं.
नव्हतं मी.
दक्षला बोलवायचं ना,
डोसाला एकाच साईडने फिरवायचं, म्हणजे जेणेकरून ते चिपकत पण नाही. याने असं एकाच याने रोटेट होतं ना. आता हा पण छान होणार.
येतोय का दक्ष? हा आता दक्ष पण येणार. कोका कोला. हे बघ मी डोसे बनवले.
हे बघ, मी डोसे बनवले. नको नको, फाटल.
दे वाटी दे त्याला काचाची.
नको दक्षू.
नाही, मी तिच्यासोबत खाईन.
हा ठीक आहे, मग दीदी सोबत उशीर होईल.
अरे गरम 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 खा की.
मी सगळ्यांना बनवून मग.
तिकडे सरकवाय. अरे गरम खा ना.
हा.
तो दीदीचा आहे ना, तो दीदीला सोडून खात नाही.
दीदीला भरपूर वाढलं.
दीदीला सोडून खात पण नाही आणि आणि शबरचं फल मिठा असतो.
शबरच्या फोल मिठा असतो. तू दिसतच नाहीयेस.
थोडं मोठं कर.
नाही नाही, तेवढंच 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 ठीक आहे.
मी तर खाते बघ.
तू नाही दिसत आहेस.
तू लांब थांब थोडंसं, असं थांब इकडे.
नाही.
इधर हे बघ दिसतं. आता दक्ष माझ्यासोबत खाणार. हा हा तुम्हाला माहिती आहे, माझे व्हिडिओ रात्रीचे दोन वाजेपर्यंत बघतोस है ना, कारण स्कूलला सुट्टी आहे. स्कूल असली तर तो बाराला दहाला झोपतो, पण आता सुट्टी आहे तर तो रात्री किती वाजता बघत होता माझा व्हिडिओ परवा?
दोन.
दोन. आणि तो पण आवाज कमी करून, जेणेकरून मम्मी पप्पाला कळू नये.
आ, काल काल चार वाजेपर्यंत बघितलं.
हा बघितलं तू पिक्चर हंबीरराव?
सुट्टीच नाहीये. हा, बघितलं ना.
मी बघणार आज.
छान झालं का पीठ?
झाले ना? छान झाले, कॉम्प्लिमेंट आली तिकडून. आता आहे दुसरा डोसा. थांब थांब थांब, गॅस गरम. हा दुसरा डोसा दक्ष नेऊन दे दादाला.
थांब, मी करणार ते तिला.
नाही,
आ, आ, आलो मी, आलो. मला करू दे आता.
हे हे काढ ना.
ते काय होईल?
सर मी टाकून देते. सर दक्ष गरम आहे
हे कशात तू?
ते प्लेटमध्ये.
लई छान झालं.
हा.
कसे झाले?
छान झालं.
मस्त.
तेलकट हात लावलं का काय मोबाईलला?
नाही ये हा का, ठीक आहे, असू दे, पुसून देते
हा दिसतंय. असू दे.
हे बघा जीव.
पाण्यातून. <laughs> दक्ष शेवटी खाणार, नाही तर त्याला विचारलं असतं रिव्ह्यू कसा झालाय डोसा.
डोसा डोसा
त्याचा माझ्या हातचा छानच होता है ना
अक्षय हॉटेल डोसाना.
अण्णा?
अक्षदा हॉटेल.
<laughs> बघ की.
अक्षदा बहीण भाऊ अक्षदा आर्यन बहीण भाऊ हॉटेल.
मोठा होते मी. तयार होते. चढू नकोस, हे बायला अशी मस्ती सुस्ती. कधी पण असंच करतो. अरे अरे, किचन वाट्यावर चढला. गॅस आहे, दक्ष, गॅसच्या लांब राहायचं. छोटा माकड, छोटा माकडवाला. लहान पोरांनी गॅसच्या जवळ नाही जायचं. मी मोठा झालो. तू मोठा झालो, फक्त बोललोच लोणी. दीदी, ते बघ, ते प- हे निघालंय. आणि तुम्हाला माहितीये, सॉरी दक्ष, तुला माहितीये, अं, काय सांगणार होते मी? अं, अरे मी म्हणते गरम आहे. गरम. तुला माहितीये, आजपासून आजपासून नाही, उद्यापासून तुळशीचं लग्न आणि आमच्या घरी लग्न आहे. आमच्या घरी लग्न आहे, तर सगळ्यांनी लग्नाला या. नको नको, तेल लावून द्या, तेल लावून द्या. हा, आणता आणता. थांब, डोसा मी देते.
अशा दोन्ही आहेत ना, दोघी आहेत काहीतरी. दोन्ही दोन्ही पटापट होईल.
तवा एकच आहे ना? हा ना, नॉनस्टिक पॅन घे ना, थोडंसं छोटं वगैरे डोसा करायला. हा नुसतं मध्ये मध्ये लोडबोड करतोय ना. खायला बोलवलं तर नाही. हे बघा. उई, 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 नको नको. अरे नाही, थोडंसं नाही, एकदा केलं तर झालं. चिपकतो नाही तर. ए ए, गप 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 गप. मला इथं लागलं. सांगू कसं? कोपऱ्यातला फ्लॅट बघायला आलते कोणतरी. जाणार आहे वाटतं. जाणार आहे, मग आमचा फ्लोअर भरला तर एक फ्लॅट खाली राहील. कोण? हा, हे वाला. बोल की काहीतरी, नाही तर म्हणजे बडबड बडबड करतोस तरी.
दक्षला मी प्रश्न विचारला, वॉट म्हणजे काय, तर दक्षचं उत्तर ऐका.
तुम्ही तुम्ही पण उत्तर द्या, वॉट म्हणजे काय?
वॉट म्हणजे काय दक्ष, सांग.
हे बघ, उग उगाच त्याला सांगितलं पण नाही तरी पण कॅनेतलं पाणी टाकतोय.
तेच विचारतो तुला म्हणून तुला.
वॉट म्हणजे काय?
खाली बोलणार ना ते.
हा, काय बोलले? हम्म.
नाही ऐकत तो.
दक्ष, वॉट म्हणजे काय?
धर हे घे.
तेच तुला विचारते, वॉट म्हणजे काय? तेच विचारते, वॉट म्हणजे काय? <laughs> बघा, चिडला. उत्तर माहित नसलं की असे होतात.
असं नको करू दक्ष.
<laughs> दक्षू, वॉट म्हणजे काय?
तूच बोला ना, तुला इंग्लिश येते.
<laughs>
येते ना? मग तुला
मग तेच विचारते तुला मी, वॉट म्हणजे काय? चेहरा दाखव तुझा चेहरा. वॉट म्हणजे काय? हसत सांग, हसत सांग.
आई, मला तुमच्या मस्तीमध्ये मला लागत पाणी.
अरे मम्मी पडली. अक्षदा, वॉट म्हणजे काय?
मला नको विचारू, आधीच वर्षभर तू तोच प्रश्न.
तर आमचा डोसा खाऊन झालाय. हे बा, असं हांडकी भरली. हांडकीच म्हणतात ना, काय झालं? पोट भरलं. ए नीट. तर आता आमचा डोसा खाऊन झालाय. हा होता आमचा ब्लॉग. आता आम्ही एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. Thank you.
Thank you.